नमस्कार मंडळी, मी अपेक्षा तुमचं माझ्या आजच्या व्लॉगमध्ये मनापासून स्वागत करते. हा आहे माझा सेकंड व्लॉग आणि फर्स्ट व्लॉग जो होता तो होता कुंडेश्वरचा आणि हा आहे सेकंड व्लॉग. आणि सेकंड व्लॉगमध्ये ना आपण पाहणार आहोत की Vandre हे नक्की कसं आहे, रोड कसा आहे, कसं जायचं वगैरे. तर आम्ही कुंडेश्वरवरून निघालो होतो वांद्र्याला आणि इकडे जाण्याचा जो रोड आहे ना तो म्हणजे ठीक आहे, एकदम पण चांगला म्हणता येणार नाही किंवा खराब म्हणता येणार नाही, ओके रोड आहे, तुम्ही जाऊ शकता. one day picnic साठी एकदम उत्तम आहे. आणि त्याचबरोबर ना तुम्हाला इथे जाण्यासाठी ना दीड ते दोन तास लागू शकतात. जर रोड चांगला असता तर मे बी एका तासात पण पोहोचलो असतो, पण रोड थोडासा खराब असल्यामुळे आणि पाऊस पण होता त्याच्यामुळे गाडी स्लो आपल्याला न्यावी लागली. तर आपल्या भागामध्ये पाऊस नव्हता, म्हणजे ज्यावेळेस आम्ही पाईटला कुंडेश्वरला होतो ना तर त्यावेळेस पाऊस नव्हता, पण जसं जसं आपण त्या भागामध्ये जातो म्हणजे वांद्र्याच्या साईडला ना तर तिकडे पाऊस होता आणि पाऊस तर पाहिजेच, कारण पावसाशिवाय मजा नव्हती आणि पावसामुळे अजून रंगत आली तिथे, खूप मजा आली. संपूर्ण निर्मळ पाणी होतं इथे, अजिबात कुठेही हे पाणी थांबत नव्हतं. आणि इतक्या निर्मळ पाण्यामध्ये ना तुम्हाला जर आनंद घ्यायला मिळत असेल, एकदम मनसोक्त एन्जॉय करायला भेटत असेल तर अजून काय पाहिजे. वॉटर पार्कच्या ठिकाणी कसं असतं, पाणी थांबलेलं असतं आणि त्याच्यामध्येच तुम्हाला डुबक्या मारायला लागतात, तर इथे तसं नव्हतं आणि एकदम छान पाणी फ्लो होत होतं. वरून जे पाणी येत होतं त्या पाण्यामध्ये आपण एन्जॉय करत होतो आणि ते जे पाणी आहे ते पुढे जात होतं ह्या झऱ्याच्या दिशेने खालच्या साईडला आणि एकदम छान असं वातावरण होतं. तर एकदा नक्कीच मला असं वाटतं जायला पाहिजे आणि एकदम मोफत आहे, फ्रीमध्ये आहे, सगळे जाऊ शकतात, कोणीही मनसोक्त आनंद इथे लुटायला नक्कीच जाऊ शकतो. आणि असे छोटे छोटे स्टॉल होते तिथे, वडापाव, त्याच्यानंतर मॅगी आणि त्याचबरोबर ना आपल्याला कणीस खूप आवडतं म्हणजेच कॉर्न, तर ते उकडलेलं सुद्धा होतं आणि त्याचबरोबर ना भाजलेलं सुद्धा होतं आणि छोटा मोठा स्नॅक्स तिथे अवेलेबल होता. तर खूप छान सोय केली होती तिथे आणि ज्यांनी ही सोय केली होती म्हणजे शरद सर, ते सुद्धा अनफॉर्च्युनेटली आम्हाला तिथे भेटले आणि एकदम छान त्यांच्यासोबतसुद्धा आमचं बोलणं झालं आणि त्यांनी असंही सांगितलं की अजूनही आपल्याला खूप जास्त गोष्टी म्हणजे इथे डेव्हलप करायच्या आहेत, फक्त त्याला थोडा वेळ लागतोय आणि हळूहळू आपण त्या करणार आहोत, म्हणजे अजून खूप सोयी इथे करणार आहोत. तर खूप छान होतं, तर तुम्ही एकदा नक्की जा. पण लेडीज ज्या आहेत ना इथे चेंजिंगसाठी थोडासा इश्यू आहे, म्हणजे लेडीजला चेंज करण्यासाठी इथे कोणतीही सोय नाही आहे. तर ह्या गोष्टी लक्षात ठेवा आणि जर भिजणार असेल तर एक जोड कपडे नक्की घेऊन जा एक्स्ट्राची. आणि भिजल्याच्या नंतर थोडंसं चेंजिंगसाठी थोडंसं इश्यू आहे, पण ठीक आहे, तुम्ही तुमच्या गाडीमध्ये वगैरे चेंज करू शकता. आणि त्याच्यानंतर ना तुम्ही बघू शकता वातावरण तर एकदम छान झालं होतं. तर एकदा तरी ना इथे मला असं वाटतं Picnicला जायला काही हरकत नाही आहे. one day picnicसाठी हा एकदम छान पर्याय आहे. इथे छानपैकी आमची गरम गरम मॅगी आली होती. आम्ही गरम गरम मॅगीचा आस्वाद घेतला, कॉर्न खाल्ले.
येथील
हिरवेगार डोंगर, डॅमवरून वाहणारे पाणी, फोटो आणि व्हिडिओसाठी सुंदर असं ठिकाण, पावसात चिंब भिजून अनुभवलेली निसर्गरम्यता आणि काही ठिकाणी कुटुंबासोबत बसण्याची सोय आणि खाण्यापिण्याची सुद्धा दुकाने इथे जवळपास आहेत. जर तुमचं बजेट कमी असेल आणि तुम्हाला एखाद्या निसर्गरम्य ठिकाणी जायचं आहे तर Vandre हे तुमच्यासाठीच आहे आणि एकदम छान पर्यटन स्थळ आहे. आता ना साडेसहा वाजले आहेत आणि आता आम्ही निघालो आहोत परतीच्या दिशेने, म्हणजेच आमच्या घरी. आणि घरी पोचायला ना आम्हाला जवळजवळ दोन ते अडीच तास लागले, कारण की रात्रसुद्धा झाली होती आणि स्लोली आम्ही येत होतो. आणि त्याच्यानंतर ना साडेआठ का नऊ वाजेपर्यंत आम्ही घरी पोहोचलो होतो. घरी आलो आणि त्याच्यानंतर ना घरी आल्याच्यानंतर छानपैकी आम्ही सगळेजण फ्रेश झालो आणि आता फ्रेश होऊन ना आम्ही पुन्हा निघालो आहोत हॉटेलमध्ये, जे की आमच्या बिल्डिंगच्या खालीच आहे. आणि त्याच्यानंतर आता घरी जाऊन कोण स्वयंपाक करणार नाही, आधीच सकाळपासून एवढं दमलेलं होतं. तर इथे आम्ही जवळच असलेल्या एका हॉटेलमध्ये आलो आहोत आणि छानपैकी जेवण केलं. शेवटी ना मी काही फोटो शेअर केले आहेत. माझे व्लॉग जर तुम्हाला आवडत असतील आणि जर इन्फॉर्मेटिव्ह वाटत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.